माय बहीण हे म्हणताई ना मलेच पाठवते. हा त्या दिवशी काही चांगली नाही बोलली रंजनाबाई सोबत, आणि आता तिच्या घरी मी जाईन आणि त्या बहीण जर बरोबर बोलली नाही बोलली माझ्यासोबत तर हा म्हणून तुमची बायको अशी तशी कोणाच्या समोर आपल्याला तोंड पाडायला लावते. आता ते चांगली राहिली असती ना तर तिलाच पाठवलं असतं म्या, पण काय करू आता, आता मलाच जा लागन ना. जातो आता काय म्हणते तर ऐका लागन आता जाऊन आवाज देतो तिला पहिले मी. रंजनाबाई, रंजनाबाई,
अमाय कोण आहे बाप्पा आवाज देऊन राहिले मला? अमाय विकास भाऊ काय म्हणून राहिले इकडे कशी काय?
अहो रंजनाबाई, ते मंदा तुमची आठवण काढून राहिली होती.
माई आठवण काऊन? ते तर म्हणे का जा म्हणे, त्या दिवशी तर गेली तर एवढी उद्धटासारखी बोलली ते माझ्यासोबत, म्हणून तर मी विचार केला आता म्हटलं जातच नाही म्हटलं तिच्या घरी, म्हटलं जाऊ दे म्हटलं. एवढा बेकार आहे ना बोलली ते माझ्यासोबत, मला काही चांगलं नाही वाटलं. मी तर तिला दोन गोष्टी चांगल्याच सांगायला गेली होती.
अहो रंजनाबाई, तिला लय बेकार वाटून राहिलं आता. ते म्हणे मै म्हणे रागात रागात निघून गेलो म्हणे तोंडातून म्हणे, तिला काही चांगलं नाही वाटून राहिलं तुम्हाला बोलली तर ते. आणि आता ते म्हणून राहिली होती तुम्हाला माहित नाही काय ते पडली ना अंगणात, तिथले फ्रॅक्चर आलं पायात. आता म्हणे रंजनाबाई सोबत बोलली असती म्हणे तर ते आली असती म्हणे पाहाले म्हणे, पण तुम्ही आले नाही तिला पाहाले तर म्हणे सांगून द्या म्हणे. आणि एक कामही होतं तिले.
नाही मला माहीत गीत होतं ते पडली म्हणून मला पिंट्यानंच सांगितलं, पण त्या दिवशी काही ते माझ्यासोबत बरोबर बोलली नाही. मग म्हटलं कसं जावं म्हटलं कोणाच्या घरी, लोक उद्धटासारखी बोलते चांगल्याच सांगावतं आणि कसं पाय ठेवा मग त्याच्या घरी, म्हणून मी काही आली नाही. पण भाऊ काम काय होतं तर कोणतं काम पडलं तिला माझ्यासोबत?
अहो रंजनाबाई, तुम्हाला तर माहीत आहे राधिका चालली गेली म्हणून तिच्या माहेरी, आणि आता घरात करण्यावालं कोणीच नाही, आणि त्या रश्मी कोण काही घर सांभाळून नाही राहिलं तर कामं गिमं काही बरोबर नाही होऊन राहिले घरचे. आता मंदाई पडून गेली, आता त्या पोटीवरच येऊन गेलं सगळंचं सगळं. तर म्हटलं ते म्हणता म्हणे काही एखादी मोलकरणी गिलकरणी असं तर पहा म्हणे चांगली म्हणे. तर आता मला कुठं माहीत आहे मोलकरणीचं, तर तेच म्हणे म्हणे रंजना पहिले सगळं माहीत राहते म्हणे, आणि ते म्हणे चांगली पाहून देईन म्हणे. तर तेवढं काम होतं मोलकरणीचं, एखादी पाहून देता काय चांगली चांगली पाहिजे पण आपल्या घरासारखी.
हा एवढ्या दिवसाची सून होती तेव्हा तर याईने मोलकरणी लावली नाही. हा आता सून नाही गेली तर याईने मोलकरणीची आठवण आली, तिले बिचारीले राब राब राबून घेतलं. हा आता पोळी कोण म्हणते काम नाही होत म्हणते. पहा बरं किती दोगले चाय करते हे लोक. हा गरीबाची होती तर चांगलं घेतलं म्हटलं तिला वरपून, आणि आता आता आपल्याच लेकी कोण नाही होऊन राहिले एवढं मोठ्या घराचं काम.
रंजनाबाई, तर काय म्हणता मग तुम्ही पाहून देता का एखादी मोलकरणी? आणि ती नाही बोलवलं तुम्हाला, मंदा नाही बोलवलं घरी, जायचं जरा अशी तिला पाहाले.
हो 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 सांगतो ना सांगतो, पाहतो एखादी चांगली असेल तर घरच्यासारखी, आणि तिला घेऊनच येतो घरी. मंदाली पाहिजे होऊन जाते आणि मोलकरणीले घेऊन येऊन जाईल तिला दाखवासाठी. कामं किंमत सांगा लागेल ना.
हां बरं बरं, घेऊन जायचं पण आठवणीनं. हां आता मी चाललो इकडे चौकाकडे, पण तुम्ही बरोबर घेऊन जायचा आठवणी आठवणीनं.
हो भाऊ घेऊन जातो ना, तुम्ही काही नका काळजी करू, मी घेऊन जातो. असं नाही ते मोठ्या लोकांचं, त्याच्या घरी कोणी काम करणारं नसलं ना तर पटकीने मोलकरणी लावते ते. आता पैसा राहते ना त्याच्याजवळ, त्याला कायची कमी आहे, आपल्यासारखंच आहे विचार करायचं. हेच बरं होय ना, ते कामाला जाते तर बाई तिचं मंगलाबाईचं, पण होय का नाही होय काय माहीत, जाऊ का नाही जाऊ तर अंदर.
अमाय हा हे रंजनाबाई कोणी एकटीच बडबड करून राहिली बाप्पा त्या मंगलाबाईच्या घरासमोर उभी राहून काय काम पडलं इले? अमाय काय झालं रंजनाबाई, काय करू राहिले इथं? अव काहीच नाही, हे इले मंगलाले काम सांगायला आली होती. काम आहे म्हटलं का घराचं म्हटलं तर करशील काय, तर मी पाहून राहिली तिचं सोय काय घर म्हणून. अमाय रंजनाबाई तुम्ही काय कामवाली लावता काय आता घरात? कोण आहे घरात? कोणी ना कोणी दोघं तिघं जणच काय तुम्ही. आणि कामवाली काय लावून राहिले पप्पा? आणि गरीबाले परवडते तरी काय कामवाली? अव ललिताबाई मी नाही लावून राहिली काही, ते आहे नाही काय मंदाबाई तिच्या घरासाठी पाहिजे ना कामवाली पाहिजे म्हणे. तिचा नवरा आला होता माझ्या घरी तर म्हणे पहा म्हणे एखादी असेल तर म्हणे. अमाय तिच्या घरी कोणतं? अव तुला माहित आहे तिची सून चालली गेली म्हणून. आता त्या पोरीकडून काही काम होऊन नाही राहिलं आणि तुला माहित आहे ना की ते मंदाबाई पडली म्हणून. मंदाबाई पडली? नाही हो रंजनाबाई, मला तर काही माहीतच नाही केव्हा पडली मंदाबाई आणि कशी काय पडली तर. अमाय पोरगी आहे तिची घरी पण काहीच कामाची नाही म्हटलं ते पोरगी करून राहिली असेल काम गिम काही, तिलाच करावं लागते ना आता सून गेली तर पडली असेल मग भांडे गिंडे घेऊन पडली म्हणते बाप्पा, भांड्याचं टोपलं होतं म्हणते तिच्याजवळ आणि पडली म्हणते घेऊन म्हणते आणि चांगलंच फ्रॅक्चर आलं म्हणते, लागलं म्हणते पायाले हड्डी गिड्डीले आणि पडले आता पलंगावर. हो काय हो असंच होते ना, हे हात घे आणि हे हात दे अशी गोष्ट आहे ते. हा गरीबाची पोरगी आणली तर तिला चांगल्यानं ठेवा लागत होतं ना. आता तिनं तर बिचारीनं तिच्या माहेरी तर पूर्ण गरिबीच पाहिली. आता हे चांगलं सासर होतं तर इथं तर तिनं चांगलं ठेवायला पाहिजे होतं इले राधिकाले, पण पाय बरं किती केलं म्हटलं तिच्यासोबत आणि ठे दिलं तिला पाठवून माहेरी आणि आता घेऊन राहिले, आता कामं नेऊन राहिले ना काही नाही. ते तर आहेच नाही तिच्यासोबत एवढा अत्याचार केले, आता देवही दिन ना त्याला शिक्षा, म्हणूनच पडले असेल मला तसं वाटते. पण जाऊ दे, तिचा नवरा आला होता म्हणे बोलवून राहिली म्हणे घरी म्हणे आणि एखादी कामवाली असेल तर सांगून द्या म्हणे. आता त्याच्या तोंडाला पाहून काही नाही म्हणणं झालं नाही, एवढा मोठा माणूस आपल्यासोबत बोलून राहिला आता कसं नाही म्हणा मग त्याले. मग मी म्हटलं पाहून देतो म्हटलं एखादी म्हटलं आणि तिला पाहून येऊन जातो. आता काय करतो, एवढ्या दिवसापासून तर आपण चांगलंच होतं ना. आता तिला जरासं बोलली त्या दिवशी तिच्या पोरीच्या बाऱ्यात तर तिला वाईट वाटलं, लय लाडाची आहे ना तिची पोरगी, पोरीच्या बाऱ्यात म्हणते मला कोणीच बोलूच नका म्हणते, काहीच नका बोलू म्हणते, बस असंच आहे तिचं. तशी तर लय चांगली आहे ते, पण पोरीचं काही म्हटलं ना तर म्हटलं जास्तच करते ते. पण जाऊ दे आता काय तिचं तिच्यासोबत. आता म्हटलं या मंगलाच्या घरी जातो म्हटलं, तिला जर नसन काम कुठचं तर तिला म्हणन करतं काय म्हणून काम म्हणून एका घरचं म्हणून. अव मला मंगलाबाई तर घरातच दिसून राहिली होती, आता तिच्याकडून काही वावरातलं काम होत नाही, आता म्हणूनच ते भांडे कुंडे करायला जाते गावात. आता तिची लहान लहान लेकरं आहे, लेकरे पायनं होते आणि कामही होते, पायनं असन तर आवाज देते हाक मार येते ते बाहेरच येते. मंगलाबाई, हो मंगलाबाई आहे काय घरात? काय हो रंजनाबाई काय म्हणून राहिलं? अव मंगला म्या म्हटलं काम आहे म्हटलं एका घराचं म्हटलं करशील काय काम?
काम तर पाहिजेच होतं व रंजनाबाई. आता ते दोन घरं होते तर ते तर चालले गेले बाहेर गावात, आता कोणीच नाही आहे. आता तर मी घरीच होती आणि तुला तर माहीत आहे माझ्याकडून वावरातलं काम होत नाही म्हणून, मला लहान लहान लेकरं आहे, तर काम तर मला पाहिजेच होतं तसंही. पण कोणाची इच्छा होतं? अहो मंगला, हे मंदाबाईची इच्छा आहे ना, मंदाबाईची इच्छा आहे काम. आता तिनं सकाळी तिच्या नवऱ्याला पाठवलं होतं तर म्हणे पहा म्हणे एखादी असेल तर म्हणे कामाला म्हणे, तर म्हणून मी तू इकडे आली. किती जण आहे तर तिच्या घरी? लय खटला आहे काय? नाही व, खटला गिटलं कुठं आहे? ते दोघं बापले काय आणि ह्या दोघी मायले की आहे, चार तर जण आहे बस, चारच जण आहे. आणि सून असेल ना त्याची, सून कुठे गेली? अव तिची सून गेली तिच्या माहेरी, भांडे गिंडे झालते म्हणते थोडेसे, तर ते चालली गेली. असं सून गेली म्हणूनच त्याले काम करणारे लागून राहिली है ना. हे आजकालचे लोक बाई फक्त सुनीले मोलकरणीसारखं पाहते, काम करायला पाहिजे त्याले, बाकी काहीच नाही म्हटलं. पण जाऊ दे, आपल्याला काय आहे, आपल्याला तर काम भेटून राहिलं ना, आपल्याला कामाची गरज, बाकीची जास्तीच्या गोष्टी काय करत बसावं आपणही. बरं मग मी काय म्हणतो, जर तुला वेळ असेल ना तर चल ना माझ्यासोबत, बोली गेली करून घे, तुला कसं काय पाहिजे तर. हां काय की पैसे घेतो तर तू बोली गेली करून घे आणि मी घेऊन चालतो तुला तिच्या घरी, आणि काय आहे तो आमना सामना करून घे तुम्ही. हो रंजनाबाई, तू इथंच थांब, मी आताच येतो. जरा असं खालीच पडलाय सगळं भाजीपोळीचं, लेकर सगळं फेकफाक करून टाकत, वरतं ठेवून देतो मी आणि पटकीनीच येतो. तिचे बाबा आहे अंदर बसले, पाहिजे ते लेकराईले. बरं बरं ये मग लवकर, मी इथंच उभी आहे. बरं झालं बाय भेटून केली मंगलाई खाली, नाही तर तिच्याजवळ घरचे कामं राहते ना, मला एकाच्यापासून दुसऱ्या जागी जाणे लागलं पप्पा. हा इथंच भेटून केली ते, नाही तर मग नेलं नसतं तर तिलाही मंदाला असं वाटलं असतं का बा मी रागच भरली आहे काय, म्हणूनच पाहून नाही दिली का एखादी कामवाली. बरं झालं भेटून गेली हे. पण काय व रंजनाबाई, हे असं सुनीले पाठवून मोलकरणी लावते म्हटलं, आणि सून आली आणि मग तिनं म्हटलं का मोलकरणी लावा म्हणून, तर मग लावणार नाही. ते तर आहेच, ते तर जगाची रीत आहे ना. रंजना काकू चला ना, झालं मग सगळं आटोपुटो. चला. बरं बरं चल मग. मी काय म्हणतो रंजनाबाई, मी जातो मग घराकडे, जा तुम्ही आता मंदाबाईच्या इकडे. अमाय काऊन व, चल ना मंदाला पाहून येऊ ना, किती लागलं किती नाही. हां नाही बाप्पा, मी नाही येत तिच्या इथं. हां तिची पोरगी काही चांगली बोलत नाही, उड्डा तर सारखीच बोलते, कुकडच्या कुकडे. मी नाही येत बाप्पा तिच्या घरी. जर बाहेर गेर निघाली ना चांगली होईन तर तेव्हा बोलून घेईन तिच्यासोबत दोन गोष्टी, पण जेव्हापर्यंत तिची पोरगी आहे ना तेव्हापर्यंत तिच्या घरात नाही येत बाप्पा मी. बरं बरं जशी तू इच्छा. हां जातो मग आम्ही. मंगला मी जातो, मंदाली पाहून घेतो आणि काय आहे ते विचारून घेईन. हो हो चल मग मंगला, मंदाबाईच्या घरी नेतो तुला. हा हे होय हो मंगला घर, थांब मी आवाज देतो. हा अमाय रंजना का घर तर लय मोठं आहे, आपण तर बाहेरून पाहिलं होतं पप्पा. या मोठे लोकांचे घर नाही का अंदरून लयच मोठे मोठे राहते बाप्पा, आणि कामही जास्त राहते.
अहो मंगला, काम जास्त राहिलं तर काय होते, मग आपण पैसे जास्त सांगायचे ना, जसं काम तसे पैसे. ते तर बरोबर आहे म्हणा, पण आवाज देणं, हाक मारणं, कोणी येईन ना बाहेर. मंदाबाई, अ मंदाबाई. हो माय, हे तर रंजना काकू तर त्या दिवशी तन तन चालली होती आणि आता कायच्यासाठी आली पप्पा? आणि हे कोण होय, नवीनच बाई आणली, कायच्यासाठी आली असं नाही? हिनं कामवाली तर नाही आणली, मोलकरणी आणली वाटते. हां रंजना काकू या ना या ना. अहो मंदाबाई कुठे आहे तर? मंदाबाई नाही दिसून राहिली. अहो रंजना काकू, तुम्हाला माहित नाही का आई पडली म्हणून? आता तिच्याकडून उठणं बसणं कुठं होते? ते तिच्या खोलीतच आहे, तिच्या रूममध्येच आहे, आराम करून राहिली. चला ना, मी नेतो ना तिथं तुम्हाला, चला चल चल. आई आई हे पाय ना, रंजना काकू आली ना. अमाय रंजनाबाई आली का तू? ये ना ये ना, बस ना. कशी आहे मंदाबाई, तब्येत गिबेत कशी आहे, कसं काय म्हणते पाय? बरं आहे ना, बरं आहे, चालू आहे ना, डॉक्टरचे औषध गिौषध चालू आहे, बरं आहे. आता ते प्लास्टर राहीपर्यंत आहे, एक वेळाचं प्लास्टर निघालं का मग काय आहे, मग तर चालणं फिरणं सगळंच काही करणं आहे. प्लास्टर होईपर्यंत तकलीफ आहे थोडीशी. हां असं असं. पण हे कोण आहे सोबत तर? अहो हे मंगला आहे ना, सकाळी भाऊ भेटले होते, हां त्यानं सांगितलं मला सगळं काही, तर म्हणून मी हे मंगलाची इथे गेली होती, तिला विचारलं तर ते म्हणे खाली आहे म्हणे, तर म्हटलं चल म्हटलं सोबतच घेऊन जातो म्हटलं तिला, म्हटलं म्हणून आणलं तिला सोबत. बरं केलं व म रंजनाबाई. हां मला तर असं वाटते का तू आणतं का नाही आणत. हां त्या दिवशी मी काही बरोबर बोलली नाही तुझ्यासोबत, आणि मग रागी आला असेल ना तर विसरून जाय बाप्पा. हां मी काही एवढ्या मनानं नाही म्हटलं होतं तुले, मला माहीत आहे तशी तू लय चांगली आहे, मगच चुकलं होतं त्या दिवशी, मीच रागाच्या भरात काही काही बोलून दिलं. जाऊ दे व मंदाबाई, काय करतं. हां हां कोणती चूक माणसाकडूनच होत असते, जर चूक नसते झाली तर मग आपण तर देव झालो असतो, देव माणूस बनलो असतो आपण. जाऊ दे, होतच असते लहान सहान गोष्टी, एवढा काही विचार नाही करा लागत, आणि माणूसच माणसाच्या कामी येते शेवटी. पाय मग आता आणलं इले, काय आहे तर बोलून घे बाप्पा, आमना सामना काय म्हणते ते तर. हो रंजनाबाई बोलन ना, पण बस तर खरी, चहा घे तर घे, थोडंसं पाणी गिनी घे. हे पा, हे होय मै आई. हां आता कामाशीन काम करा तर चहा पाणी नाश्ता याच्यातच पडली राहते हे. हां कोण करन, मलाच करा लागत ना, पटापटा विचारून घे कामवालीले आणि चट चट सोड, मी मोकळी आणि ते मोकळी, ते हे अशी बोलत बसते मग आई जास्तीच्या गोष्टी. हां रश्मी जाय ना चहा घे आण रंजना काकूसाठी, जा लवकर घेऊन ये बरं. हां नाही नाही चहा घ्या नाही पेत मी, आता काय गोड तोंड करू काय, जेवण करायचीच आहे ना मी सध्या, आणि चहा पेला का मग भूकच मरून जाते, जेवण करायला मनच नाही करत, चहा घ्या नाही पाहिजे. हे काय आहे तर तुझे काम करून घे बाप्पा पहिले. बरं झालं पहिलेच नाही म्हणून दिलं, नाही तर हे माझ्या आईनं तर मला पाठवलंच असतं चहासाठी. हां बरं बरं, हां काय नाव आहे तर बाई तुझं? हां काकू माझं नाव नाही काय मंगला आहे, हां मी इथंच राहतो, गावाच्या शेवटी शेवटी घर आहे मय. हां तर काय काय काम आहे तर आपल्या इथं सांगून द्या ना मला.
काम काम जास्त नाही आहे ना, जास्त नाही आहे काम. काय चौघच तुझं ना आम्ही घरी, जास्त नाही आहे. पटापट करून द्या फक्त तुम्ही. हो रश्मी, तसं नाही आहे ते, ते पहिले काम करनेवाले बोली करत असते ना त्याच्या कामाची, किती पैसे घेते किती नाही. हां आता बोली करू दे ना तुझ्या आईसोबत, का तूच करतो मंदा मंदा. हे पा, हे अशी बोलते हे रंजना काकू, म्हणून तर मला हे आवडत नाही, म्हणूनच नाही आवडत मला हे. अबाई मंगला, हे पाय मी आहे आणि हे माझी पोरगी आहे, म माझ्या घरचे आणि मग एक पोरगं, बस आम्ही चौघजण आहे घरात. तर काय घेशील तू? तुला नाही काय कपडे धुवा लागन आणि भांडे घासा लागन, बस दोनच काम आहे का तर? झाडझूड पोचा हे नाही आहे का त्याच्यात? अहो आई, ते सांगून दे ना, हां ते सांगून दे ना, ते करून घेईन, ते सगळं ते करा तर मग तू काय करशील? अहो आई, स्वयंपाक आहे ना, हां दोन टाईमचा स्वयंपाक आहे, चहा पाणी हे सगळं पाहा लागते ना मले. झाडझूड पोचाचे सांगून दे तिले. हे पाय मंगला, कधी कधी नाही काय झाडझूड आणि पोचाही मारून देत जाय, कधी कधी रश्मीला जास्त कामं राहिले तर मग करून देत जाय. बरं बरं, तर मग समजा चार जणीचं काम आहे, भांडे आहे त्याच्यात, कपडे आहे, आणि एक दिवसाच्या आळी पकडला झाडझूड पोचा तर मग मला तीन हजार रुपये महिना देजा तुम्ही. तीन हजार रुपये? तीन हजार रुपये बाई जास्त नेऊन राहिले का हे? लय झाले ना तीन हजार रुपये. अहो मंदा काकू, लय महागी वाढली ना आता, तीन हजार कुठे जास्त होते, शंभर रुपये रोज तर होते. आणि शंभर रुपयात म्हटलं भांडे घासून भेटते, कपडे धुवून भेटते, झाडझूड पोचा सगळंच करून भेटते ना. हां तुम्हाला तर मस्त परवडते म्हटलं, आणि माझ्यापेक्षा कमी कोणी घेणारही नाही आहे. तुम्ही जा ना गावात, तुम्ही एक दोघीले म्हणा नाही ना तर तुम्हाला डायरेक्ट चार हजार सांगन म्हटलं. आता हे रंजना काकू माझ्या घरी आल्या होत्या म्हणून मी तुम्हाला तीन हजारच म्हटले, नाही तर जर मी गेली ना एकटी कुठं तर चार हजारच म्हणतो मी एवढ्या कामाचे. पण म्हटलं लय होते ना बाई पैसे, हां तीन हजार लयच होऊन राहिले ना. मला वाटलं का हजार दीड हजारात होऊन जाईल, पण तीन हजार जास्तच होते ना. हे पण म्हणता काकू, आता जाऊ द्या, तुम्ही नाही नाही करून राहिला तर दोनशे रुपये करून टाकतो अजून मी कमी, पण याच्या अजून कमी होत नाही. अठ्ठावीसशे रुपये महिना द्यान तर मी येतो, नाही तर मग राहू द्या. नाही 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 कुठं चाललंय मंगलाबाई, राहू द्या राहू द्या, जाऊ नका, देऊन ते नाही तुम्हाला अठ्ठावीसशे रुपये महिना. ह्या पोट्टीच्या जीवाले तर काही हाडच नाही आहे. हां पाय बरं, हवाई म्हणून टाकलं तिने एवढ्या लवकर. आणि हिचे बाबा हिचे बाबा दिन काय एवढे मोठे पैसे, कसं करू आता मी? सांगा मग मंदा काकू, येऊ काय उद्यापासून? हो हो या ना या ना, हां लवकर ये जा पण जराशा. बरं बरं येतो मग मी उद्या सकाळी, जास्त उशीर काही करत नाही. हां जाता आता. हां मंदाबाई मी जातो ना मग, हां मला उशीर होऊन राहिला ना, लय वेळची आली ना मी. बरं बरं ये मग. हां ये जो. काय हो रश्मी हे, हां बोलाच्या अगोदरच समोर समोर करतो तू, समोर समोर करायले. काय समोर केलं आई म्या? अहो माय माझे एवढे मोठे पैसे ते बाबा देईन काय? हां अठ्ठावीसशे रुपये महिना किती होऊन राहिला तो? आई द्या तर लागनच, नाही तर काय माझ्या जीव घेता काय? एवढं काम काही माझ्याकडून होत नाही, द्या लागन आता तुम्हाला. पहा मग तुमचं काय आहे तर ते. हे पोरगी आता मला चांगलेच बोलणे ऐकवायला लावते, बोलणे ऐकवासाठी.